आप या की मांग का?
नमस्कार, मी कंधार तालुका अभियोक्ता संघ कंधारचा अध्यक्ष ॲडव्होकेट यू जी लुंगारे. मी आपल्या समोर कंधार अभियोक्ता संघाचे ॲडव्होकेट शिवाजीराव गणपतराव मोरे यांनी कंधार पोलीस स्टेशनला दिनांक सोळा नऊ दोन हजार पंचवीस रोजी एक फिर्याद दिली होती. त्या फिर्यादीच्या अनुषंगाने कंधार पोलीस स्टेशनकडून कसल्याच प्रकारच्या गुन्ह्याची नोंद न झाल्यामुळे कंधार तालुका अभियोक्ता संघ कंधारच्या सर्व सन्मान्य सदस्यांची तातडीची बैठक बोलवण्यात आली. त्या बैठकीत असं ठरण्यात आलं की कंधार तालुका अभियोक्ता संघ कंधारच्या स- उद्या वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजीपासून जोपर्यंत गुन्हा नोंद गुन्ह्याची नोंद होणार नाही, संबंधित म, क्लार्क अ, तिरुपती मुंगरे यांच्याविरुद्ध जोपर्यंत गुन्हा गुन्ह्याची नोंद होणार नाही तोपर्यंत वकील संघाचं कसल्याही प्रकारचं कामकाज चालणार नाही. वकील संघाचं कामकाज हे बेमुदत अ, असेल. जोपर्यंत गुन्हा गुन्ह्याची नोंद होणार नाही तोपर्यंत वकील संघ कंधार कामकाजात सहभाग होणार नाही, असं आमच्या वकील संघाच्या बैठकीत तातडीचं ठरलेलं आहे.
मी ॲडव्होकेट दिगंबर गायकवाड. जो काही तहसीलमध्ये प्रकार झाला, ॲडव्होकेट आमचे शिवाजीराव मोरे साहेब, वकील साहेब, तो अतिशय निंदनीय आहे. आम्ही इतके दिवस सामंजस्याने राहिलो आणि मोंगरे यांनी अर्वाच्या भाषेत शिवीगाळ केली आणि उलट पैशाची मागणी केली आणि याची तक्रार आम्ही तहसीलदार साहेबाकडे घेऊन गेले की साहेब, तुमचा कर्मचारी आम्हाला उद्धटपणे बोलतो, पैशाची मागणी करतो. तर तहसीलदार साहेबांनी त्यांची काही सहन निशा न करता उलट आमच्या मोरे साहेबांना तुम्ही माफी मागा अशी त्यांनाच बजावली. तर त्यांनी हे प्रकार बरोबर नाही हे सांगून त्यांना इकडे क- कोर्टात आले असता मुंगरे यांना त्यांनी तक्रार पोलीस स्टेशनमध्ये द्यायला लावली आणि त्यांनी दिली आणि आमच्या वकील साहेब मोरे साहेबांनी सुद्धा तशाच प्रकारे तक्रार दिली की त्यांच्यावर जो अन्याय झाला तो. पोलिसांची भूमिका काय होती हेचा बी अर्ज चौकशीवर ठेवायला पाहिजे होता मोरे साहेबाचा आणि लिपिक मुगरेचा अर्ज चौकशीवर ठेवायला ठेवायला पाहिजे होता. पण तसं न करता पोलिसांनी काय केलं, मुंगरेच्या अर्जावरून आमचे ॲडव्होकेट मोरे यांच्यावर गुन्हा दाखल केला, एफ आर फाडला आणि यांचा मोरे साहेबाचा अर्ज चौकशीमध्ये ठेवला. आमचं एवढंच म्हणणं होतं की पी I ना, एस पी साहेबांना, कलेक्टर साहेबांना आणि जे कोणी आणखी संबंधितांना की बाबा दोघांचा अर्ज चौकशीवर ठेवायला पाहिजे होता, हा त्याची शहानिशा करायला पाहिजे होती. तुमच्याकडे फुटेज असतील तर ते दाखवायला पाहिजे आम्हाला. त्यांच्या सगळी चौकशी झाली, आमची काही झाली नाही, एकतर्फी गुन्हा दाखल केला म्हणजे हे वकिलावर अन्यायकारक बाब आहे. हे आम्हाला सहन झाली नाही म्हणून याच्या आम्ही काल बी उप- बंद केलेलं आहे अभियोक्ता संघाचं कामकाज, आज बी बंद केलेलं आहे आणि जोपर्यंत त्या मुंगरेवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आमचं बेमुदत उपोषण चालणार आहे.